मुंबई ठाण्यात पावसाची जोरदार बॅटिंग, रस्त्यांना तळ्याचं स्वरूप, कामावर जाणाऱ्यांची कोंडी अटळ. मान्सूनचा हंगाम सुरू झाल्यापासून मुंबईत हवा तसा किंवा मुसळधार पाऊस नसल्याची ओरड गेल्या काही दिवसांपासून सुरू आहे. मात्र रविवारी रात्रीपासून मुंबई शहर, उपनगर आणि ठाणे परिसरात वरुण राजाने जोरदार हजेरी लावली आहे. सोमवारी पहाटेपासून मुंबईत लगतच्या परिसरात जोरदार पाऊस बरसत आहे. पावसाची संततधार लागून राहिल्याने एकीकडे मुंबईकर सुखावले असले तरीसुद्धा त्यासोबत येणाऱ्या विघ्नांचा सामनासुद्धा आता शहरवासियांना करावा लागणार आहे. मुंबई शहर आणि उपनगर परिसरात काल रात्रीपासून पाऊस सुरू असल्याने अनेक सखल भागांमध्ये नेहमीच्या परंपरेप्रमाणे पाणी साचलेलं आहे. दक्षिण मुंबईतील सायन, हिंदमाता, परळ या भागात पाणी साचलेलं आहे. तसंच उपनगरात असल्फा, साकीनाका, जेबीनगर, विक्रोळी, घाटकोपर, चकाला, अंधेरी या परिसरातही सखल भागात पाणी साचायला सुरुवात झाली आहे. सध्या साचलेल्या पाण्यातून गाड्यांना मार्ग काढता येत आहे. मात्र वाहतुकीचा वेग मंदावल्याने रस्त्यांवर ट्रॅफिक जाम होण्यास सुरुवात झालेली आहे. पुढील काही तास पावसाचा जोर कायम राहिल्यास मुंबईतील रस्त्यांवर पाणी साचून चक्का जाम होण्याची दाट शक्यता आहे. ठाण्यातही आज पहाटेपासून जोरदार पाऊस सुरू आहे, त्यामुळे रस्त्यांवर पाणी साचलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.